त्या रात्री मी पावले ऐकली. वरच्या मजल्यावर आणि आवाज. जणू खुर्चीवर कोणीतरी सावकाश बसतंय आणि उठतंय. मी श्वास रोखून ऐकत राहिले. तेव्हा जाणवलं, ती खोली आतून उघडली जात होती. दुसऱ्या दिवशी मला एका जुन्या कपाटात आईची डायरी सापडली. संपूर्ण डायरीत फक्त एक पान लिहिलेलं होतं, "ti dusri kholi." मी तिला बंद केलं, कारण मला तिचा आवाज थांबवायचा होता. पण तो आवाज आतला नाहीये, तो माझ्या पोटातून आलेला होता. पुढे काही लिहिलं नव्हतं. फक्त पान ओलं झालं होतं, जणू त्यावर अश्रू सुकले होते. मी गावातल्या एका आजोबांकडे गेले, ज्यांनी माझ्या आई-वडिलांना जवळून पाहिलं होतं. त्यांनी शांतपणे सांगितलं, "तुझ्या आईने तुला एकटं नाही जन्म दिलं होतं. एक जुळं मूल होतं, पण दुसरं बाळ जन्मल्यानंतर लगेच रडालं नाही. डॉक्टर म्हणाले, ते मरण पावलं. पण तुझ्या आईला सतत त्याचा आवाज ऐकू